आपण इथे बरेच बघता की आम्ही आत्ताच जे तळघर होतं त्या तळघराची पाहणी केली आणि तळघराच्या आतमध्ये जाऊन बघितलं तेव्हा तीन मोठ्या मूर्त्या दोन छोट्या मूर्त्या आणि एक पादुका सापडलेली आहे तीन ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहे त्याच्यातल्या दोन विष्णू अवतारातल्या आहे एक जगदंबा म्हणजे महिषासूर मैर्दनीची मूर्ती आहे त्या तीनही मूर्त्या काळा पाषाणामध्ये आहे आणि आत्ता आम्ही त्या वर काढून क्लीन करतोय त्याचा सविस्तर अभ्यास केला जाईल अभ्यासा एक चांगला निष्कर्ष काढता येईल नाही वेगवेगळे आहेत म्हणजे अवतारांमध्ये फरक आहे कारण की जे आपण आयुध आयूद असतात आयुधाची रचना बदलली ते त्याचा अवतारात बदलतो त्याच्यापैकी दोन्ही वेगवेगळे अवतार आहेत एकंदरीत मूर्तीशास्त्राची बनावट किंवा चेहऱ्याची आणि आयुधाची बनावट करून त्या पंधराव्या सोळाव्या शतकातल्या तरी वाटतात आत्ता अधिकच निष्कर्षासाठी आपण मूर्तीशास्त्रज्ञाकडे जाऊ त्यांचंही ओपिनियन घेऊ त्याच त्या सेम काळातल्या हां सगळ्या मूर्तीची बनावट नाही आता तर जवळपास अर्धा एक फूटची माती डिपॉझिट आहे त्या मातीमध्ये काही बांगड्यांचे तुकडे काचाच्या बांगड्या वगैरे आहे काही नाणी वगैरे ते सगळं स्वच्छ करण्याचं काम चालू राहील जेवढा वेळ जाईल त्याच्यानंतर आम्ही आता तरी काही दिसत नाही पुढे निश्चित नाही सांगता येणार पण सुरक्षितता ठेवल्या असू शकतात नाही हेही नाही सांगता येणार नाही नाही खोदण्याचं म्हणजे तिथे काही असं बंद नाही आहे ते चेंबर आहे व्यवस्थित चारही बाजूनं भिंत आहे प्लास्टर आहे त्याच्यामुळे आणखी खोदण्याची काही गरज नाही चेंबरची साईड जर आतमध्ये चेंबर गेल्यानंतर एक पाच फूट बाय पाच फूट आणि सहा फूट हाईट आहे